कराड येथील अल्पवयीन मुलीचे न्यूड फोटो व्हायरल करण्याच्या प्रकरणी धमकी देऊन तिच्याशी वारंवार शारीरिक संबंध केल्याप्रकरणी आरोपीस दोषी धरून भादवी कलम 376, 376(2)(n), 506 POCSO 468/12 अन्वये 20 वर्ष कठोर कारावास व एकूण रक्कम 2,60,000 रुपयाची दंडाची शिक्षा. यातील पीडित मुलगीची आरोपी संगम संभाजी डुबल याच्याशी इंस्टाग्रामवरून जानेवारी 2022मध्ये ओळख झाल्यानंतर त्यांच्यामध्ये मैत्री झाली. यातील पीडित मुलगी ही अल्पवयीन असल्याने आरोपीस माहीत असून देखील तो तिला भेटायला येत होता. आरोपी पीडित मुलीस मोटारसायकलवरून बसवून तिच्याशी शारीरिक लगट करत असे. त्यास पीडित मुलीचा नकार होता, तरी देखील तो तिला विजयनगर येथील लॉजवर घेऊन गेला व तू मला आवडतेस, माझे तुझ्यावर प्रेम आहे असे म्हणून तिच्याशी लगट करू लागला व शरीर सुखाची मागणी करू लागला. त्यावर पीडित मुलीने त्यास नकार दिला. सदर आरोपीने पीडित मुलीचे काढलेले न्यूड फोटो व्हायरल करेन व तुझी इज्जत घालवीन अशी धमकी दिली. पीडितेस ब्लॅकमेल करण्यास व शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. पीडित मुलीने शारीरिक संबंध करण्यास नकार दिल्याने आरोपी संगम डुबल याने जबरदस्तीने तिच्याशी शरीर संबंध ठेवले. सदरची बाब भीतीपोटी पीडितेने घरातील कोणालाही सांगितले नाही. आरोपी हा पीडितेस वारंवार भेटण्यास सांगत होता व वारंवार तिला धमकी देत होता. सदर पीडित ही घाबरलेली असल्याने व डिप्रेशनमध्ये असल्याने ती तक्रार देण्यास घाबरत होती. परंतु सदरच्या आरोपीच्या अशा वागण्याला व त्रासाला कंटाळून पीडितेने तिच्यासोबत घडलेला प्रकार घरातील आई व वडिलांना सांगितल्यानंतर आरोपी संगम संभाजी डुबल, वय वर्ष 28, राहणार राजमाची, सदाशिवगड, तालुका कराड, जिल्हा सातारा याच्या विरुद्ध कराड शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 513/2023ने तक्रार दिल्याने त्याच्या विरुद्ध भादवी कलम 376, 376(2)(n), 354 POCSO 468/12 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्यातील पीडितेस दंड रकमेतून भरपाई म्हणून रुपये 1 लाख देण्याचा हुकूम न्यायालयाने केलेला आहे. खटल्यादरम्यान सरकार पक्षातर्फे खटला चालविताना खटला चालवतेवेळी सहाय्यक जिल्हा सरकारी वकील श्री RC Shah यांनी त्यांचे ज्युनियर ॲडव्होकेट रिचा शहा, ॲडव्होकेट ऐश्वर्या यादव, ॲडव्होकेट कोमल लाड यांनी सहकार्य केले. तसेच कोर्ट पैरवी प्रोसिक्युशन स्क्वॉडचे कराड कोर्टातील कोर्ट ड्युटीचे श्री SB Bhosale तसेच कराड शहर पोलीस स्टेशनने सहकार्य केले. SK crime न्यूजसाठी संतोष कदम, कराड.